तर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. संस्थेचं नाव आहे मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. आरक्षण हे रिक्त पदाचा तपशील दिलेला आहे. अनुसूचित जाती चाळीस, अनुसूचित जमाती चौदा, अनुसूचित जमाती पेसा झिरो, विजा एक जागा, भज ब सात जागा, भज क चार जागा, भज ड एक जागा, इतर मागासवर्ग सोळा, विमा प्र पाच, ई डब्ल्यू एस सतरा, ए सी बी सी सतरा, असे खुला चौवेचाळीस, दिव्यांग चार टक्के. नंतर व्यव शैक्षणिक व्यावसायिक पात्रता विषयी पदाचा रिक्त पदा तपशील आहे. बघा, मराठीसाठी एकूण दोन जागा आहेत. अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते पाचसाठी consolidate pay U G T सोळा हजार, अनुदान प्रकार आहे शंभर टक्के, विषय ऑल सब्जेक्ट आणि आवश्यक पत्र H S C D H S C twelfth diploma आवश्यक व्यावसायिक पात्रता आणि T E T paper C T E T paper one pass पाहिजे. नंतर आहे पवित्र प्रणाली शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन, शैक्षणिक व्यावसायिक पात्रता व पदनिहाय रिक्त पदा तपशील. मराठीसाठी एक जागा आहे, ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी एक जागा आहे, टी ई टी पेपर दोन any subject, T E T paper दोन एनी सब्जेक्ट. नंतर सहा ते आठसाठी परत एक जागा, याच्यातसुद्धा टी ई टी पेपर दोन math science, C E T paper math science. नंतर आहे तीन जागा आहेत सायन्ससाठी, इंग्लिशसाठी पाच जागा आहेत, मॅथमॅटिक्ससाठी आठ जागा आहेत. नंतर आहे सहा ते आठसाठी पाच जागा, सहा ते आठ सायन्ससाठी पाच जागा, लँग्वेज मराठीसाठी एक जागा, लँग्वेज हिंदीसाठी एक जागा, नंतर मराठीसाठी एक जागा, हिस्ट्रीसाठी एक जागा. नंतर ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ एक जागा आहे, लँग्वेज मराठी सायन्ससाठी एक जागा, लँग्वेज इंग्लिश एक जागा, लँग्वेज हिंदी एक जागा, मॅथमॅटिक्स एक जागा, लँग्वेज इंग्लिश एक जागा. नंतर मराठी ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहासाठी एक जागा आहे मराठीसाठी, नंतर सॉरी मॅथमॅटिक्ससाठी, सायन्ससाठी एक जागा, फिजिकल एज्युकेशनसाठी चार जागा, लँग्वेज इंग्लिश लँग्वेजसाठी पाच जागा, मॅथमॅटिकल सी एससाठी नऊ जागा, सायन्ससाठी तीन जागा, फिजिकल एज्युकेशनसाठी दोन जागा, मॅथमॅटिक्स एक जागा, सायन्स एक जागा, फिजिकल एज्युकेशन एक जागा, लँग्वेज हिंदी तीन जागा, मॅथमॅटिक्स सी एस दोन जागा, सायन्स चार जागा, हिस्ट्री दोन जागा आणि सर्व नऊ ते दहासाठी आहेत. आणि मानधन जे आहे ते एस फोर्टीन आहे. सगळ्यांसाठी जो व्यावसायिक पात्रता आहे ते ग्रॅज्युएशन आहे, शैक्षणिक आवश्यक पात्रता आहे ग्रॅज्युएशन. नंतर त्यानंतर बघा आणखी एक जाहिरात आहे, ते ती आहे नऊ ते दहासाठी दोन जागा आहेत लँग्वेज मराठीसाठी, लँग्वेज इंग्लिशसाठी पाच जागा आहेत. नंतर हायर सेकंडरी टीचरसाठी दोन जागा आहेत. नंतर दोन जागा मराठीसाठी, मराठीसाठी दोन, नंतर मराठीसाठी लँग्वेज इंग्लिशसाठी दोन जागा, लँग्वेज मराठीसाठी एक जागा, सोशिओलॉजी लँग्वेज इंग्लिश एक जागा, हिस्ट्री एज्युकेशन एक जागा, हिस्ट्री पॉलिटिकल सायन्स एक जागा, हे इंग्लिश लँग्वेज एक जागा, कॉमर्स अँड मॅनेजमेंटची चार जागा. आणि सगळ्यांसाठी ग्रॅज्युएशन पात्र आहे आणि एस सिक्स्टीन पे लेवल आहे. नंतर मराठी हायर सगळ्या हायर सेकंडरी टीचरच्या जागा आहेत बघा. फिजिक्ससाठी सहा जागा, केमिस्ट्रीसाठी सहा जागा, बायोलॉजीसाठी सहा जागा, मॅथमॅटिक्ससाठी पाच जागा, सोशिओलॉजी पॉलिटिकल सायन्स एक जागा, लँग्वेज मराठी पॉलिटिकल सायन्स एक जागा, लँग्वेज मराठी सोशिओलॉजी एक जागा, लँग्वेज हिंदी एक जागा, लँग्वेज हिंदी हिस्ट्री एक जागा, लँग्वेज संस्कृत एक जागा, इकॉनॉमिक्स एक जागा, लँग्वेज हिंदी पॉलिटिकल सायन्स एक जागा, लँग्वेज इंग्लिश पॉलिटिकल सायन्स तीन जागा. आणि सगळ्यांची पे लेवल एस सिक्स्टीन. नंतर पार्शली ॲडेड फोर्टीन पर्सेंट आणि ग्रॅज्युएशन पूर्ण पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे आणि पे लेवल आहे सिक्स्टीन. नंतर परत higher second higher higher secondary टीचरसाठी बघा, त्यानंतर जागा आहेत लँग्वेज इंग्लिश हिस्ट्री तीन जागा, जिओग्राफी एक जागा, लँग्वेज हिंदी दोन जागा, लँग्वेज हिंदी एक जागा, पॉलिटिकल सायन्स हिस्ट्री दोन जागा, लँग्वेज हिंदी सोशोलॉजी एक जागा, लँग्वेज हिंदी हिस्ट्री दोन जागा, फिजिक्स चार जागा, केमिस्ट्री सहा जागा, लँग्वेज संस्कृत एक जागा, Council of Commerce and Management Organisation एक जागा, इकॉनॉमिक्स दोन जागा, इकॉनॉमिक्स सोशोलॉजी एक जागा. आणि हायर सेकंडरी टीचरसाठी आहे पे लेवल आहे एस सिक्स्टीन. नंतर आवश्यक व्यावसायिक पात्रता आहे ग्रॅज्युएशन, शैक्षणिक पात्र आहे पोस्ट ग्रॅज्युएशन. त्यानंतर परत हायर सेकंडरीसाठी बघा, लँग्वेज मराठी दोन जागा, language Marathi library information science एक जागा, लँग्वेज मराठी इकॉनॉमिक्स एक जागा, बायोलॉजी चार जागा. आणि ह्यासुद्धा हायर सेकंडरीसाठी आहेत. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक शैक्षणिक पात्रता एक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन आणि वेतन श्रेणी एस सिक्स्टीन. सूचना दिल्या आहेत. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसला प्रवेश झाले उमेदवारच ऑनलाईन अर्ज करू शकतात. इच्छुक अर्ज धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. नंतर पाचवी, सहावी, आठवी गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा T E T, C E T E T उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी ई टी ई टीकरिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मा मात्र टेट परीक्षेनंतर लागला असला तरी उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. सहावी ते आठवी गटातील साठी इतिहास, भूगोल, समाजशास्त्र विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्र परीक्षा T E T, C E T E T समाजशास्त्र विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, C E T E T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. नंतर सहा ते आठ गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्र परीक्षा T E T, C T E T गणित विज्ञान विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, सी ई टी पेपर दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे.
नंतर सहावी ते आठवी या गटातील भाषा विषय शिक शिक्षकासाठी शिक्षक पात्रता T E T, C E T T, गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणताही विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, C E T T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता पहिली ते आठवी, नववी ते बारावी अध्यापक विद्यालय गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी ते दोन हजार बावीस टेट चाचणीस प्रविष्ट असणं आवश्यक आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्थ, अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता, आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सविस्तर सूचना सविस्तर तपशिलासाठी आपल्याला पोर्टलवर चेक करायचं आहे. नंतर व्यवस्थापनाने जाहिरात दर्शवलेल्या एकूण पदामध्ये दिव्यांग आरक्षण पद आरक्षणाच्या पदाचा समावेश आहे. व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शवलेल्या एकूण पदाच्या अनाथ आरक्षणाच्या पदाचा समावेश आहे. व्यवस्थापनाच्या जाहिरातीत दर्शवलेल्या आरक्षणामध्ये पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. उ उर्दू मा उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या अध्यापनात दोन विषयासाठी एक पूर्णकालीन पदे जाहिरात असल्यास या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी शैक्षणिक अर्हता दोन विषयामध्ये पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग एकवीस जून दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार जिल्हा बदल हक्क असताना याची उमेदवार नोंद घ्यावी. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गा वर्गाकरता आरक्षण अधिनियम सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण तरतूद विहित करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडली असेल लाईक करा, चॅनलला विसरू नका. धन्यवाद.